नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 जून सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान कोल्हापूरच्या घाटात अतिवृष्टी पाऊस झाला. सिंधुदुर्गच्या घाटाच्या आसपासचा भाग अतिवृष्टी किंवा अतिमुसळधार पाऊस झाला. गोवा, रत्नागिरी, रायगड, मुंबई मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. सातारा घाट, पुणे घाट मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. पालघरकडे मध्यम ते जोरदार, नाशिक पश्चिम मध्यम, हलका मध्यम, पुणे सातारा पश्चिम मध्यम, कोल्हापूरचे भाग बऱ्यापैकी मध्यम पाऊस झाला. पूर्वेकडे या जिल्ह्यांच्या हलक्या पावसाची नोंद झाल्या. मराठवाड्याच्या पश्चिम भागात तुरळक ठिकाणी हलक्या पाऊस नोंदी पाहायला मिळाल्या. सोलापूरच्याही पूर्व भागात हलका पाऊस झाला. बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या काही भागांमध्ये हलक्या पाऊस सरी, नंदुरबार, धुळे चा भाग असेल किंवा जळगावचा भाग असेल या ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळाला. भंडाऱ्याच्या, गोंदियाच्या, भंडारा नाही तर गोंदियाच्या उत्तर भागांमध्ये हलका पाऊस पाहायला मिळाला. बाकी राज्याच्या अंतर्गत भागात तुम्ही पाहिलं तर विशेष मोठा पाऊस हा आता सध्या दिसत नाही आहे आणि मान्सूनचे वारे जे आहेत ते राज्यात बऱ्याच प्रमाणात पोहोचलेले आहेत. आज हवामान विभागाने असे अपडेट दिले की मान्सून आता इकडे गुजरातपर्यंत पुढे गेला आहे. उत्तर महाराष्ट्राचा सर्व भाग मान्सूनने व्यापलेला आहेच. त्यानंतर विदर्भाचेच फक्त आता फक्त अमरावती शहरापर्यंत मान्सून पोहोचला असा हवामान विभागाचा अंदाज आहे. मात्र उत्तरेकडील वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मान्सून पोहोचला नाही. मात्र या जिल्ह्यांच्या दक्षिण भागापर्यंत मान्सूनचे वारे दाखल झालेत असं हवामान विभागाने आज जाहीर केले. पण विदर्भात मान्सूनचे वारे जरी पोहोचले असतील, वारेही मान्सूनसारखे आहेत, पण पाऊस मात्र विदर्भात विशेष सध्या दिसत नाहीये. आणि अंतर्गत भाग आहेत महाराष्ट्राचे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र याही ठिकाणी जसं आपण साप्ताहिक अंदाजात सांगितलेलंच आहे की पावसाची तीव्रता थोडीशी या आठवड्यात कमी राहील. हा थोडाफार पाऊस तरी होतील, कंप्लीट पाऊस नाही असं नाही, पण पाऊस जो असेल जास्त प्रमाणात पाहायला मिळण्याची शक्यता सध्या दिसत नाही. सध्याच्या सिस्टम्स जर पाहिल्या तर चक्राकार वारे इकडे आता साधारणतः गुजरात किनारपट्टीच्या आसपास पोहोचलेले आहेत. दुसरे चक्राकार वारे इकडे पश्चिम बंगाल किनारपट्टी आणि लगतवरती बंगालच्या उपसागराच्या आसपास दिसत आहेत. मात्र हे जे दुसरे चक्राकार वारे आहेत ते थोडेसे उत्तरेकडून जातील आणि त्यांचा प्रभाव म्हणून मध्य भारताचा उत्तरेकडील भाग म्हणजे मध्य प्रदेश, त्यानंतर उत्तर भारतातील उत्तर प्रदेशचा भाग असेल, झारखंड असेल, बिहार असेल, या ठिकाणी पाऊस वाढेल, पण आपल्या राज्याकडील पावसाची तीव्रता ही थोडी कमी राहील. तसेच मान्सूनचे वारे जसं सांगितलं की ते आहेत बऱ्यापैकी नैऋत्येकडून ईशान्येकडे वाहणारे वारे किंवा ढगही राज्यात सक्रिय झाले. आणि सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे, बऱ्यापैकी ढगाळ वातावरण आहे, मात्र पाऊस जो आहे तो मात्र ठराविक क्षेत्रांपुरताच मर्यादित राहिला आहे. सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर जसा अंदाज सांगितला होता तसं धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत, उत्तर भागांमध्ये आहेत. तसेच नवीन ढग निर्मिती इकडे बुलढाणा, अकोला, हिंगोलीचा भाग असेल, नांदेडचा भाग याही ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुंबई, ठाणे, पालघर, पुणे घाट, सातारा घाटाकडील भाग मध्यम ते जोरदार पावसाचे देणारे ढग आहेत. बाकी सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत किंवा राज्याच्या अंतर्गत भागात ढगाळ वातावरण बऱ्यापैकी आहे, मात्र विशेष मोठ्या पावसाचे ढग अंतर्गत भागात नाहीत. विदर्भामध्ये तर सध्या पूर्व विदर्भात खास करून विशेष काही पावसाचे ढग दिसत नाही. आणि एकूणच जी काही ढगांची दिशा असेल अशा प्रकारे ईशान्येकडे ढग म्हणजे उत्तर उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे ढग वाहत जाण्याचा अंदाज आहे. परिणामी जी काही रात्री शक्यता दिसते ते मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, अहिल्यानगरचे पश्चिम भाग, नाशिकच्या पश्चिम किंवा घाटाकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. या जिल्ह्यांच्या पूर्वेकडील भागात क्वचित हलक्या पाऊस सरी राहतील, पण विशेष मोठा हा पाऊस नसेल. त्यानंतर यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिमचा थोडासा भाग असेल, अकोला, अमरावतीचे काही भाग असतील आणि वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया रात्री उशिरा थोड्याफार पाऊस सरी होतील, पण व्याप्ती कमीच राहील. धुळे, नंदुरबार, जळगावच्या उत्तर भागांमध्ये बऱ्यापैकी चांगल्या पाऊस सरी पाहायला मिळतील. आणि एकूणच जर आपण तालुके जर पाहिले तर आज रात्री जी काय तालुक्यात पावसाची शक्यता आहे त्यात शिरपूर या ठिकाणी, तसेच इकडे शहादाच्या भागांमध्ये किंवा नंदुरबारचे राहिलेले सर्वच तालुके असतील या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी आहे. जळगावचं पाहिलं तर चोपडा असेल, यावल असेल, रावेरच्या आसपासचे भाग असतील पाऊस होण्याची शक्यता राहील किंवा मग इतर ठिकाणी स्वतःगावच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा जळगावमध्ये पाऊस सरी या पाहायला मिळतील. जळगाव शहराच्या आसपास थोड्याफार हलक्या पाऊस सरी होऊ शकतात. यानंतर अकोल्याचं जर पाहिलं तर अकोल्याच्या पश्चिम भागांमध्ये थोडासा छोटासा पावसाचा ढग आहे. उत्तर पश्चिम भागात तो तेल्हारा, अकोटच्या आसपास पाऊस येईल त्याच्यामुळे. नंतर हिंगोलीचं जर पाहिलं तर हिंगोलीच्या कळमनुरीच्या आसपासच्या भागांमध्ये हे पावसाचे ढग दिसत आहेत. हदगाव, कमूळ या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. नांदेडचेही जे भाग आहेत हिमायतनगरच्या आसपास पावसाचे ढग आहेत ते उत्तरेकडे किनवट, माहूरकडे सरकतील. उमरखेड, महागाव, पुसद या भागांमध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यता दिसते. बाकी इतर ठिकाणी जो आपण अंदाज सांगितला आहे तो जिल्ह्याचा अंदाज तुम्ही फॉलो करा. इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा तुरळक एकदम हलक्या पाऊस तरी थोड्या वेळासाठी होतील, असं नाही की पूर्ण कोरडं राहील, पण हे विशेष मोठ्या क्षेत्रावरती किंवा विशेष मोठा पाऊस नसेल, त्यामुळे विशेष काय त्याची दखल घेण्याची गरज नाही आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा पश्चिमेकडचे मान्सून वारे सक्रिय राहतील. ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा, सांगलीचे पश्चिमेकडील किंवा घाटाकडील भाग, पुणेचा घाटाकडील भाग, अहिल्यानगर, नाशिकचे घाटाकडील भाग या ठिकाणी आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे थोडेसे काही भाग असेल अतिपूर्वेकडील याही ठिकाणी थोडासा गडगडाट किंवा पाऊस अपेक्षित आहे. मात्र या जिल्ह्यांव्यतिरिक्त नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात ढगाळ हवामान, हलक्या मान्सून सरींची शक्यता, हलक्या मध्यम मान्सून सरींची शक्यता राहील. तिथून पूर्वेकडे जाईल तसा पावसाचा जोर कमी होईल. म्हणजे या जिल्ह्यांच्या पूर्वेकडील भागात धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचे पश्चिम भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव विशेष मोठा पाऊस नाही, कारण पश्चिमेकडून पूर्वेकडे जाईल जसे या ठिकाणी पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाऊस हा कमी होत असतो. त्यानंतर मराठवाडा विभागातही थोड्याफार ढग निर्मिती होईल, पण मोठ्या क्षेत्रावरती पावसाचा अंदाज नाही. याही ठिकाणी हलक्याच पावसाच्या सरी राहतील. पश्चिम विदर्भातही क्वचित कुठेतरीच हलक्या पाऊस सरी राहतील. याही ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज नाही. यानंतर आपण हवामान विभागाचा जरी अंदाज पाहिला तर त्यानुसार पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. रायगडमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. राज्यातील उर्वरित भाग ज्याचे या ठिकाणी नाव घेतले नाही त्या उर्वरित ठिकाणी हवामान विभागाने क्वचितच एक दुसऱ्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होईल असा अंदाज वर्तवला आहे. धोक्याचे इशारे इतर भागांसाठी नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.